नमस्कार. आपलं नाव सांगा.
माझे नाव ओंकार विजय शिंदे आहे. मी येवला येथील शेतकरी असून शिंदे सरांनी कांदे
कांदे लावलेला मी काय काय खत दिलं ते सांगा.
त्यांनी आम्हाला हा भूमी पॉवर खत दिलेला आहे आणि दिलेलं आहे.
त्याला तुम्ही पहिल्यांदा खाली काय टाकलं होतं?
भूमी पॉवर टाकलेलं होतं.
हां, त्यानंतर स्प्रे काय काय केले? नायट्रोकिंग आणि ग्रो.
हो.
ग्रीन प्लॅनेट कंपनीचं.
हो.
त्यानंतर याचा रिझल्ट कसा आला तुम्हाला?
रिझल्ट एक नंबर आलेला आहे आम्हाला.
इतर कांद्यापेक्षा आता शेजारी तुमचा प्लॉट आहे एक शेजारी, तर तो प्लॉटचा कलर आणि याचा प्लॉट काय वाटतो?
याच्यात याची सर्वोत्तम दर्जा चांगली चांगली आहे.
कांद्याचा कलर कसा काय ते दाखवा दर्शक खाली दिखाओ इनको. तुम्हाला कसं काय वाटलं हे ग्रीन प्लॅनेट कंपनीचे खतं आणि लोकांचे आज कांद्याची मर होतीये, त्यानंतर या कांद्यामध्ये मर बी दिसत नाहीये. त्यानंतर तुम्हाला काय दिलं होतं? फंगोईट दिलं होतं ना?
हो.
स्प्रे मर होताना फंगोईट मारलं, त्यानंतर तुम्ही हे नायट्रोकिंग मारले, यानंतर कांद्याचा प्लॉट कसा झाला?
हो. एकदम व्यवस्थित झालेला आहे आणि बाहेरचे माझे मित्रमंडळी पण कांद्याचा प्लॉट बघण्यासाठी येत आहे आणि या सरांनी आम्हाला जे औषध आणि मार्गदर्शन केलेलं आहे, या मार्गदर्शनाचा आम्हाला नक्कीच पुरेपूर फायदा झालेला आहे आणि आमचा कांद्याचा
आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगशाल, हे वापरलं पाहिजे की नाही?
आम्ही इतर शेतकऱ्यांना इतकंच सांगू की हे जे औषधं वगैरे आहे, हे फवारणी वगैरे, भूमिपावर खत असो, ते सर्वोत्तम दर्जाचं व चांगलं आहे. त्यांनी भरघोस उत्पन्न.
कांद्याचा शेंडा कस काय पिवळा वाटतो का तुम्हाला याच्यामध्ये काही?
नाही, एकदम पिवळा वगैरे काहीच वाटत नाही. कांदे वगैरे आमचे एकदम व्यवस्थित आलेले आहे.
तुम्हाला हे खतं घेऊन एकदम व्यवस्थित आहे ना?
हो, आम्हाला खतं घेऊन पुरेपूर फायदा झालेला आहे.
धन्यवाद.
हो, thank you.